नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून महाराष्ट्रातील मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि नर्सिंग या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात पालकांना, विद्यार्थ्यांना परिपूर्ण मार्गदर्शन प्रोव्हाइड केलं जातं. आपल्यापैकी कुणालाही 2024च्या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं आमची मदत घ्यायची असेल, त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिसचा ॲड्रेस आणि मोबाईल नंबर दिले जातील. आपण त्याच्यावर नक्की संपर्क करू शकता. आज आपण जशी वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पालकांना आणि विद्यार्थ्यांना वेगवेगळी माहिती प्रोव्हाइड करतो, जेणेकरून भविष्यातील जे काय त्यांच्यासमोर ऑप्शन्स आहेत किंवा प्रवेश प्रक्रियेसंदर्भानं काही विषय असतील तर ते त्यांच्यापर्यंत पोहोचतात आणि त्याच्या मदतीनं त्यांची प्रवेश प्रक्रिया सुकर होते. तशाच पद्धतीचा एक महत्त्वाचा व्हिडिओ मी आजच्या या माहितीचा व्हिडिओ या आजच्या या व्हिडिओतून तुम्हाला देणार आहे. नॉर्मली जे मुलं सायन्स स्ट्रीमला जातात त्यापैकी बऱ्याचदा मुलांचं टार्गेट निश्चित असतं की आम्हाला एक तर मेडिकल करायचं आहे किंवा इंजिनिअरिंग करायचं आहे. परंतु या व्यतिरिक्तसुद्धा असे भरपूर ऑप्शन्स आहेत की ज्या कोर्सेसला मुलं भविष्यामध्ये एनरोल होऊ शकतात. अर्थात त्या त्या कोर्सेससाठी एक पर्टिक्युलर एंट्रन्स एक्झाम असते, आपण त्याचा फॉर्म भरलेला असावा लागतो. त्या फॉर्म भरून ती परीक्षा अटेंड करून त्यामध्ये चांगलं परफॉर्मही आपल्याला करणं अपेक्षित आहे, म्हणजे जेणेकरून भविष्यात आपल्याला त्या कोर्सला एनरोल होता येईल. तसाच एक कोर्स आहे IISER. आयसरबद्दल जवळजवळ सगळ्यांनाच माहिती आहे. IISER एक रिसर्च इन्स्टिट्यूट आहे, तिथं मुलांना भविष्यात चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज मिळतात जर नंबर लागला, तिथलं त्यांनी करिक्युलम पूर्ण केलं तर. ज्या मुलांना रिसर्चमध्ये इंटरेस्ट आहे असे मुलं या फील्डमध्ये जाण्यासाठी इच्छुक असतात. तर आज आपण आयसरच्या एकूण किती संस्था आहेत भारतामध्ये, एकूण इंटेक कॅपॅसिटी काय किती आहे, परीक्षेचा पॅटर्न काय आहे, साधारण कॅटेगराईज रिझर्वेशन काय आहे आणि इम्पॉर्टंट डेट्स काय असतील अप्लाय करण्यासाठी, असे सगळे मुद्दे जे आहेत आपण या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत कव्हर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आणि जर आपल्याला वाटलं की नाही, आपण समजा नीटची तयारी करतोय पण हे एक ऑप्शन आपण हाताशी ठेवलं पाहिजे, तर निश्चितपणे तुम्हाला अर्ज करण्यासाठी फीज किती लागेल हे सगळे मुद्देसुद्धा आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर सर्वात प्रथम IISER जे आहे, तर आयसरच्या माध्यमातून पूर्ण भारत देशामध्ये जे काही एकूण आयसरच्या 7 संस्था आहेत तर त्या कुठे कुठे आहेत ते एकदा आपण समजून घेऊया. आयसरची पहिली संस्था आहे बेहरामपूर, त्यानंतर दुसरी आहे भोपाळ, त्यानंतर कोलकाता, मोहाली, पुणे, तिरुपती आणि त्रिवेंद्रपुरम अशा एकूण 7 ठिकाणी भारतामध्ये IISER संस्था आपल्याला बघायला मिळेल. आता याचा फुल फॉर्म काय असेल तर Indian Institute of Science Education and Research, म्हणजे रिसर्चशी संबंधितच मुलांना ज्याचा जास्त जास्त इंटरेस्ट आहे तर असे मुलं याच्यात जातात आणि त्यातून पुढं भारताच्या जे काय जडणघडण आहे किंवा जे नवीन नवीन शोध लावले जातात किंवा जे वेगवेगळे रिसर्च करून समाज उपयोगासाठी किंवा इतर सगळ्या ठिकाणी ते उपयोगात येतात, तर तिथं जे मुलं रोल प्ले करतात किंवा जे कॅन्डिडेट असतात ते या आयसरचे बऱ्याचदा विद्यार्थी असतात. तर आयसरची जी काय एकूण 7 ठिकाणं आहेत त्याबद्दल मी तुम्हाला या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आता आयसरमध्ये दोन प्रकारचे कोर्स प्रोव्हाइड केले जातात, त्याबद्दल पण आपण बघूया. एक असतो BSMS programme, जो की 5 years dual degree program आहे आणि दुसरा असतो BS programme, जो की 4 इयर्सचा डिग्री प्रोग्राम आहे. आणि BS programme जो आहे हा इंजिनिअरिंगच्या मुलांसाठी असतो आणि BSMS programme हे सायन्स म्हणजे ज्याचं फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे सब्जेक्ट आहेत, अशा मुलांसाठी जे तर BSMS programme जो येतो, ड्युएल डिग्री प्रोग्राम जो येतो आयसरमध्ये आपल्याला उपलब्ध असतो. आता या आयसरसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट काय आहे तर परीक्षा पॅटर्न काय असणार आहे, किती मार्काची परीक्षा होते, कुठल्या कुठले सब्जेक्ट असतात ते पण आपण बघूया. आयसरमध्ये एकूण 60 क्वेश्चनची एक परीक्षा असते. परीक्षेमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि मॅथमॅटिक्स अशा प्रत्येक विषयाचे 15 क्वेश्चन्स, प्रत्येक विषयाच्या प्रत्येक क्वेश्चनला 4 मार्क्स, म्हणजे एका विषयाची परीक्षा 15 × 4 60 मार्काची आणि टोटल 240 मार्काचा पेपर जो आहे तो IAT म्हणजे IISER aptitude taste या नावानं ही परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. आणि याच्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायोलॉजी या चारही विषयावर मिळून हा पेपर आपल्याला द्यावा लागेल. आता एकूण 240 मार्काची परीक्षा आहे, परंतु इथे निगेटिव्ह मार्किंग असते 0.25 म्हणजे 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे. म्हणजे एक प्रश्न बरोबर आला तर 4 गुण मिळतील, एक प्रश्न चुकला तर 0.25 म्हणजे 1 मार्क आपला वजा होणार आहे. तर 240 मार्काची परीक्षा आहे. परीक्षेचा पॅटर्न म्हणजे ही ऑनलाईन मोडमध्ये होणारी परीक्षा आहे. ही पेपर आणि पेनच्या फॉर्ममध्ये जशी नीट परीक्षा होते तशी होत नाही. तर त्यासाठी तुम्हाला पर्टिक्युलर सेंटर अलाउड केलं जातं आणि त्या सेंटरवर जाऊन कम्प्युटर बेस्ड ही परीक्षा आहे, तिथं बसून तुम्हाला ही ऑनलाईन पद्धतीनं परीक्षा द्यायची असणार आहे. आता या परीक्षेमध्ये इम्पॉर्टंट डेट्स काय आहेत तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲप्लिकेशनची डेट ऑलरेडी 1 एप्रिलला सुरू झालेली आहे आणि अंतिम दिनांक जी असणार आहे ती असणार आहे 13 मे. म्हणजे आज आपण 7 एप्रिलला हा व्हिडिओ पोस्ट करतोय, अजूनही आपल्याकडे बऱ्यापैकी वेळ उपलब्ध आहे. काही विद्यार्थी होऊ शकतं नीटची तयारी करत असतील, काही इंजिनिअरिंगची तयारी करत असतील, जेईची असेल, CETची असेल, तरीही तुमच्याकडे एक संधी आहे की तुम्ही या आयसरचा फॉर्म भरू शकता, ज्यासाठी 13 मे ही आपल्याकडं अंतिम तारीख आहे. अर्थात आपल्याला जर भरायचा असेल, आपण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपलं मत बनलेलं असेल, आपण लवकरात लवकर फॉर्म भरावा, जेणेकरून ऐन वेळेवर जर काही अडचण आली तर आपला फॉर्म मिस होता कामा नये. आणि 13 मेला जेव्हा तुम्ही फॉर्म भरताय, शेवटची डेट जी आहे 13 मे आहे, तर त्यानंतर ही परीक्षा कधी कंडक्ट होणार आहे? तर ही परीक्षा कंडक्ट होणार आहे 9th June 2024, 2024 9 जूनला ही परीक्षा कंडक्ट होईल. वेळ जे असणार आहे, साधारण 9ची वेळ याच्यामध्ये दिलेली आहे. कदाचित ही रिपोर्टिंगची वेळ असेल. 10 वाजता किंवा 11 वाजता तुमचा ॲक्च्युली पेपर जो येतो त्या ठिकाणी सुरू होईल. ऑनलाईन पद्धतीनं कंडक्ट होणारी परीक्षा असेल आणि याच्यामध्ये जे विद्यार्थी पार्टिसिपेट होऊ इच्छितात त्यांना साधारण फीस किती लागणार आहे परीक्षेचा अर्ज करण्यासाठी, तेही तुम्हाला मी सांगतो. आयसरमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी ही परीक्षा हे एकमेव साधन आहे. ही परीक्षा अटेंड करणं, त्याच माध्यमातून जे येतं तुम्हाला परीक्षा देऊन प्रवेशाला पुढे जाऊ शकता आपण. आता याच्यामध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशनच्या बाबतीत आपलं बोलून झाले, फीसच्या बाबतीत बोलूया आपण. जे विद्यार्थी या परीक्षेला अप्लाय करणार आहेत, तर ते general, EWS, OBC and OBC NCL या कॅटेगरीला 2000 रुपये फीस असणार आहे परीक्षेची. आणि candidate applying under process with disability, PWD candidate, Kashmiri migrants आणि SC आणि ST हे सगळ्या कॅन्डिडेटला 1000 रुपये फीस असणार आहे. सो SC, ST, PWD candidate 1000 आणि इतर ज्या कॅटेगरीज आहेत, म्हणजे जनरल, EWS, OBC, OBC NCL या सगळ्या कॅटेगरीजला जे तर आपल्याला 2000 रुपये फीस परीक्षेसाठी पे करावी लागणार आहे. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की नंबर ऑफ सीट्स किती उपलब्ध असणार आहेत. एकूण ज्या सात इन्स्टिट्यूट आहेत आयसरच्या, तर त्यामध्ये BSMS programme जो आहे, BSMS म्हणजे ड्युएल डिग्री प्रोग्राम जो 5 इयर्सचा असेल, तर त्यामध्ये IISER बेहरामपूरला 180 सीट्स आहेत, IISER भोपाळला 255 सीट्स आहेत, IISER Kolkata 250 सीट्स आहेत, IISER मोहालीला 250 सीट्स आहेत, IISER पुणेला 288 सीट्स आहेत, IISER Tirupati 275 seats आहेत आणि IISER त्रिवेंद्रनाथपुरम तिथे 320 सीट्स आहेत. म्हणजे BSMS programme जो आहे, म्हणजे जो ड्युएल डिग्री प्रोग्राम आहे, 5 इयर्सचा प्रोग्राम आहे, तर त्यामध्ये 1818 एवढ्या जागा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध असणार आहे. आणि जो दुसरा प्रोग्राम म्हटलो आपण, BS programme, जो 4 इयर्सचा डिग्री कोर्स असेल, तर तो IISER भोपाळला इंजिनिअरिंग सायन्सेसला 84 सीट्स आहेत आणि IISER भोपाळमध्येच इकॉनॉमिक सायन्सला 31 सीट्स आहेत. म्हणजे ॲडिशनली या 115 जागासुद्धा या इंजिनिअरिंग सायन्सच्या मुलांसाठी, इकॉनॉमिक सायन्स आणि इंजिनिअरिंग सायन्स यांच्यासाठी उपलब्ध असणार आहे. आता याच्यामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं, 1 एप्रिल ते 13 मे ॲप्लिकेशनची डेट आहे. जर तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये काही चुका झाल्या आणि जर तुम्हाला असं वाटलं की आपण एक करेक्शन करणं आवश्यक आहे, तर करेक्शनची डेट असणार आहे मे 2000 मे 16 मे आणि 17 मेच्या दरम्यान. आणि हॉल तिकीट तुमचे रिलीज होणार आहे 1 जूनला. 9 जूनला परीक्षा असणार आहे, परंतु 1 जूनला आपल्याला हॉल तिकीट उपलब्ध होतील. आता आपण वळूया जे कॅटेगरी वाईज रिझर्वेशन आहे त्याकडे. बघा, आपल्याला माहिती की ऑल इंडिया कोट्यामध्ये फार काही रिझर्वेशन वेगवेगळे नसतात जसे स्टेटमध्ये असतात. ठरलेले रिझर्वेशन आहेत ऑल इंडियामध्ये SC, ST, OBC, EWS, general category. तर आपण इथं बघूया की आपल्याला नेमकं कुठले कुठले रिझर्वेशन असणार आहेत आपल्याला. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही ऑल इंडिया लेवलची एक्झाम आहे आणि आयसरला ऑल इंडिया लेवलमधनंच प्रवेश प्रक्रिया होईल, जे की IISER कंडक्ट करेल. तर तिथं SC category म्हणजे शेड्यूल कास्टसाठी जे आहे तर 15% सीट्स रिझर्व असणार आहेत. त्यानंतर शेड्यूल ट्राईब म्हणजे ST category, तिथं 7.5% रिझर्वेशन आहे. OBC category belong to the non creamy layer म्हणजे OBC NCL कॅटेगरीमध्ये 27% सीट्स रिझर्व आहेत. पर्सन विथ डिझेबिलिटी PWD कॅन्डिडेटसाठी with at least 40% minimum disability असावी, तिथं 5% रिझर्वेशन आहे. काश्मीरी मायग्रंट्स जे काश्मीरमधनं स्थलांतरित झालेले आहेत असे कॅन्डिडेट असतील तर 3 सीट्स पर IISER, 3 सीट्स प्रति आयसरमध्ये त्या मुलांसाठी रिझर्वड आहेत. आणि EWS सेक्शनसाठी economically weaker section 10% seats as per the government of India rules, 10% seats जे आहेत तर हे EWS कोट्याच्या कॅन्डिडेटसाठी उपलब्ध असणार आहेत. तर अतिशय जबरदस्त असं करिअर मुलांचं आयसरमध्ये होतं. अर्थात आपला नंबर लागला पाहिजे. नंबर लागण्यासाठी आपल्याला परीक्षा द्यावी लागेल. परीक्षेसाठी 1 एप्रिल ते 13 मे तारीख आहे. ओपन, OBC, EWS category या सगळ्या मुलांना 2000 रुपये फीस आहे. PWD, SC, ST कॅन्डिडेटला 1000 रुपये फीस आहे. सो आपल्यापैकी कुणी इच्छुक असेल, ज्याला रिसर्चमध्ये इंटरेस्ट आहे, या वेगळ्या एका करिअरमध्ये जाण्याची इच्छा आहे, अशा मुलांनी दिलेल्या डेटच्या आत या IISER परीक्षेसाठी नक्की अप्लाय करा आणि या माध्यमातून आपलं करिअर चांगलं कसं होईल त्यासाठी आपल्याला एक प्रयत्न करण्यासाठी एक ऑप्शन म्हणून या परीक्षेकडे आपण नक्की बघितलं पाहिजे. कारण सगळेच म्हणले मी डॉक्टर होतो किंवा सगळेच म्हणले मी इंजिनियर होतो, तर भविष्यात त्यांचंही काय होईल माहीत नाही. त्यामुळे एक ॲडिशनल ऑप्शन आपल्याकडे उपलब्ध होतं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून एकच आवाहन करेल, आपल्याला जर रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये जायचं आहे, रिसर्चमध्ये इंटरेस्ट आहे, संशोधन करण्यासाठी इंटरेस्ट आहे, अशा मुलांनी नक्की या परीक्षेला सामोरं जावं, परीक्षेचा फॉर्म भरून, आणि मग जर आपला स्कोअर चांगला आला आणि ॲडमिशन मिळालं तर नक्की त्यामध्ये आपण पुढे जाऊ शकता. सो एक महत्त्वाची माहिती आपल्याला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ इतर गरजू मुलांपर्यंत शेअर करा.
असं जरुरी नाही की कुणी फॉर्म भरावा किंवा फक्त शहरातल्या मुलांनी भरावा, ग्रामीणमधल्या मुलांनी भरावा. ज्याला ज्याला वाटतं की नाही, आपण काहीतरी वेगळं विचार करू शकतो, काहीतरी भविष्यात आपल्याला या फील्डमध्ये चांगलं करता येईल, अशा सगळे मुलं याच्यामध्ये परीक्षेच्या माध्यमातून पार्टिसिपेट करू शकता आणि पुढे प्रवेश प्रक्रियेमध्ये सुद्धा भाग घेऊ शकता. एक महत्त्वाची माहिती आवडली असल्यास लाईक करा आणि इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. धन्यवाद.